अतिवृष्टीग्रस्तांसाठी दोन हजार पाचशे चाळीस कोटी रुपयांची मदत जाहीर. मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. आणि मित्रांनो, ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात की आता हे दोन हजार पाचशे चाळीस कोटी रुपये कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती रुपयाच्या प्रमाणात मिळणार आहेत. मित्रांनो, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज आपल्या या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीग्रस्त ज्या शेतकऱ्यांना एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे मदत वितरित झाली अशा शेतकऱ्यांना तीन हेक्टरच्या मर्यादेत रब्बी हंगामासाठी एक हजार सातशे बत्तीस कोटी ब्याण्णव लाख रुपये वितरित करण्यास मदत व पुनर्वसन विभागाने मान्यता दिली आहे. पहिल्या टप्प्यात ही मदत पुणे, नाशिक आणि अमरावती या तीन विभागांसाठी देण्यात येणार आहे. तसेच खरीपातील नुकसानीपोटी सातशे पंच्याहत्तर कोटी अडुसष्ट लाख रुपयांची मदत वितरणाचे आदेशही देण्यात आले आहेत. रब्बी हंगामासाठी खते, बियाणे आणि अन्य बाबींसाठी मदत म्हणून तीन हेक्टरच्या मर्यादेत दहा हजार रुपयांची मदत जाहीर करण्यात आली होती. यासाठी पहिल्या टप्प्यात पुणे, नाशिक, अमरावती या तीन विभागांसाठी एक हजार सातशे पासष्ट कोटी ब्याण्णव लाख रुपयांचा निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये पुण्यातील सातारा जिल्ह्यासाठी पाच कोटी ऐंशी लाख, नाशिकमधील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांसाठी बाराशे अकरा कोटी चौपन्न लाख नव्वद हजार, तर अमरावती जिल्ह्यासाठी पाचशे सत्तेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख सहासष्ट लाख रुपये वितरित करण्यात मान्यता देण्यात आली आहे. जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस कालावधीत अतिवृष्टी पूर यामुळे बाधित झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर आणि पुणे विभागातील जिल्ह्यांत बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दोन ते तीन हेक्टर मर्यादित एकशे वीस कोटी तेहतीस लाख सत्याऐंशी हजाराची मदत वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. वर्धा जिल्ह्यातील एकवीस हजार तीनशे ब्याण्णव शेतकऱ्यांच्या पंधरा हजार पाचशे बारा पॉईंट अकरा हेक्टरवरील बाधित क्षेत्रासाठी तेरा कोटी वीस लाख अडतीस हजार रुपये वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. अमरावती, बुलढाणा, वाशिम, अकोला, यवतमाळ जिल्ह्यांतील शहाऐंशी हजार पाचशे ब्याऐंशी शेतकऱ्यांच्या एकाहत्तर हजार तीनशे तेहतीस पॉईंट नव्वद हेक्टरवरील बाधित क्षेत्रासाठी एकसष्ट कोटी एक्क्याऐंशी लाख चौसष्ट हजार रुपये वितरित करण्यात मान्यता देण्यात आली आहे. धाराशिव जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार चारशे चौदा शेतकऱ्यांच्या त्रेचाळीस हजार एकशे बासष्ट पॉईंट एकतीस हेक्टरवरील बाधित क्षेत्रासाठी बेचाळीस कोटी पंचेचाळीस लाख त्र्याण्णव हजार रुपये वितरित करण्यात येणार आहेत. सोलापूर जिल्ह्यातील दोन हजार आठशे शहाण्णव शेतकऱ्यांच्या दोन हजार पाचशे एकोणसाठ पॉईंट चौसष्ट हेक्टरवरील बाधित क्षेत्रासाठी दोन कोटी पंच्याऐंशी लाख ब्याण्णव हजार रुपये वितरित करण्यात येणार आहेत. जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी अमरावती जिल्ह्यासाठी पाचशे सत्तर कोटी नऊ लाख सत्याऐंशी हजार, यवतमाळ, वाशिम, सोलापूर जिल्ह्यातील बाधित क्षेत्रासाठी पंच्याऐंशी कोटी चोवीस लाख तेरा हजार अशी एकूण सहाशे पंचावन्न कोटी चौतीस लाखांची मदत वितरित करण्यात येईल. अमरावती जिल्ह्यात दोन हेक्टर मर्यादेत चार लाख नव्वद हजार, नऊशे अकरा शेतकऱ्यांच्या चार लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे तीन पॉईंट पासष्ट हेक्टर क्षेत्रासाठी चारशे नव्वद कोटी बेचाळीस लाख बावन्न हजार आणि दोन ते तीन हेक्टर मर्यादेत पंचावन्न हजार दोनशे बारा शेतकऱ्यांच्या सहासष्ट हजार तीनशे त्रेस त्र्याहत्तर हेक्टर बाधित क्षेत्रासाठी एकोणऐंशी कोटी सदुसष्ट लाख पस्तीस हजार रुपये वितरित करण्यात येणार आहेत. मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यातील तेहतीस हजार चारशे सत्त्याऐंशी शेतकऱ्यांच्या अडतीस हजार तीनशे त्र्याण्णव पॉईंट शे अठ्ठेचाळीस क्षेत्रात हेक्टर बाधित क्षेत्रासाठी तेहतीस कोटी चौदा लाख शेहेचाळीस हजार रुपये वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. वाशिम जिल्ह्यातील अडतीस हजार सातशे चौतीस शेतकऱ्यांच्या बेचाळीस हजार एकशे सदो सत्त्याऐंशी पॉईंट छप्पन हेक्टर बाधित क्षेत्रासाठी छत्तीस कोटी चाळीस लाख चौवेचाळीस हजार रुपये वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. सोलापूर जिल्ह्यातील चौदा हजार सातशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांच्या चौदा हजार नऊशे सात पॉईंट पंधरा हेक्टर बाधित क्षेत्रासाठी पंधरा कोटी एकोणसत्तर लाख तेवीस हजार रुपये वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे.